कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा आमच्या देयके
येतो. मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या केलेल्या कामाचे देयक मिळालेच पाहिजे. आमच्या कामाचे देयक दिलेच पाहिजे.
देयके दिलेच पाहिजे. काम बंद आंदोलन पुढील सुरू राहील.
आमची देयके मिळालेच पाहिजे. देयके
मिळालेच पाहिजे.
आमच्या मागण्या आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या.
मान्य करा. मान्य करा. खाली करा. मान्य करा. खाली करा. आज जिल्हाधि जिल्हाधिकारी साहेब यांच्या दालनामध्ये आम्ही धाराशिव जिल्हा शासकीय कंत्राटदार संघटनेतर्फे आमचे जे कामं केलेले आहेत, जे कामं पूर्ण झालेले आहेत, त्या कामाचे थकीत देयकं मिळण्यासाठी आम्ही आज आधी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. या सरकारला गेली दोन तीन वर्षापासून आम्ही आमच्या केलेल्या कामाचे देयकं मागण्यासाठी प्रयत्न करत आहोत. आम्ही उपोषण केले, या सरकारला जाग येण्यासाठी जागरण गोंधळ केलं. गेली दीड ते दोन वर्षापासून वारंवार आम्ही आमच्या देयकासाठी या शासनाकडे मागणी करत आहोत, पण हे सरकार झोपल्याचं सोंग करतंय आणि विकास कामाची उलाढाल मोठ्या प्रमाणात मागतंय. या ठेकेदाराला, या शासकीय कंत्राटदाराला बिलं देत नसताल तर तुम्ही यापुढे शासकीय कामं काढू नका. मागील बे देयके आधी द्या आणि नंतर विकास कामाची मागणी करा, ही आज या संघटनेच्या वतीने मागणी करत आहोत. आम्ही याच्यापुढे आमचे ह्या मागण्या, आमचे हे देयक मान्य नाही झाले तरी आम्ही तीव्र आंदोलन करू आणि काम बंद करू, हे आंदोलन करू. या स्वरूपात आज एवढं भाषण करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.